जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील वजरखेडा येथे धार्मिक कार्यक्रमात मंडप उडाला. जोरदार वाऱ्याने मंडप उडून भाविकांच्या अंगावर कोसळला. घटनेत सुदैवाने जीवितहानी नाही, 20 ते 25 जण जखमी. 16 जखमींवर जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील वजरखेडा येथे धार्मिक कार्यक्रमात मंडप उडून भाविकांच्या अंगावर कोसळल्याची घटना घडली. जोरदार वाऱ्याने वजरखेडा येथील मंडप उडून भाविकांच्या अंगावर कोसळलाय. या घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नसून सुमारे 20 ते 25 जण जखमी झाले. वजरखेडा येथे महारुद्र यज्ञाच्या निमित्ताने शिवमहापुराण कथा आयोजित करण्यात आली. आज दुपारच्या सुमारास जोरदार वारा सुटला आणि हा मंडप जोरदार वाऱ्यामुळे उडून भाविकांच्या अंगावर पडला. त्यामध्ये सुमारे 20 ते 25 जण जखमी झाले. वजरखेडा घटनेतील 16 जखमींना जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या जखमींवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले. जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलेले 16 रुग्ण हे किरकोळ जखमी झाले असल्याची माहिती प्रभारी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नितीन पवार यांनी दिली. दरम्यान जिल्हा रुग्णालयातील 16 पैकी 13 रुग्णांचे सीटी स्कॅन करण्यात आले असून सर्व रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टर नितीन पवार म्हणाले.
आता तिथं महारुद्र महायज्ञ सोहळा, वज्रेश्वर संस्थान, वजरखेडा, तालुका भोकरदन इथली ही घटना आहे. आणि तिथं मंडप पडल्यामुळे लोकांना बराच मार लागला, पण मंडप पडल्यामुळं, मंडप वरून पडल्यामुळं बऱ्याच लोकांच्या डोक्याला मार लागला, परंतु त्यापैकी कोणीही आता अत्यवस्थ नाही आहे. परंतु आपण त्याच्यापैकी 13 लोकांचा CT scan वगैरे करायचं ठरवलेलं आहे. पण त्यांच्यापैकी कुणीही सिरियस नाही. बाकीचे जे लोक आहेत त्यांना किरकोळ जखमा झालेल्या आहेत. तर त्यामध्ये घाबरण्यासारखं किंवा अत्यवस्थ किंवा जास्त सिरियस असलेलं एकही रुग्ण नाही. त्यामुळं नागरिकांनी किंवा त्यांच्या नातेवाईकांनी जास्त काळजी करू नये असं मी आवाहन करतो. आपल्यामार्फत त्यांच्याकडे हा संदेश पोहोचवा हे आपल्याला पण विनंती करतो. मी डॉक्टर नितीन पवार, मी क्लास 1 सायकॅट्रिस्ट आहे. जिल्हा शल्य चिकित्सक या नात्यानं आज मी कार्यभार बघत आहे.